नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रविवार रोजी सकाळी 10 वाजता निबंधक संस्था वडगाव मावळ यांच्या वतीने विशाल लॉन्स, वडगाव येथे हाऊसिंग दरबारचे आयोजन करण्यात आले आहे. यात कॉन्व्हेन्स डीड संदर्भात हाऊसिंग सोसायटी यांना येणाऱ्या अडचणी व इतर समस्यांवर तज्ज्ञ व्यक्तींकडून मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या हाऊसिंग दरबारला मावळचे आमदार यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून फेडरेशनतर्फे देखील मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तरी सोसायटीच्या पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन निबंधक श्री सर्जेराव कांदळकर यांनी केले आहे.
नमस्कार, मी सर्जेराव कांदळकर, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था वडगाव मावळ, आपणास आवाहन करतो की मावळ तालुक्यातील गृहनिर्माण संस्थांचा हाऊसिंग दरबार रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 12 या वेळेत विशाल लॉन्स, MIDC road, Vadgaon Maval येथे आयोजित केला आहे. सदर हाऊसिंग दरबारात संस्थांना येणाऱ्या अडचणींवर मार्गदर्शन केले जाणार आहे. तरी गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकारी व सभासद यांनी वेळेवर उपस्थित राहावे ही विनंती.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.